सेना जिंदाबाद, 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 जिंदाबाद. माननीय आमदार महेंद्र दळवी साहेबांचा, माननीय आमदार महेंद्र दळवी साहेबांचा. अरे, हमारी मांगे पूरी करो. अरे, प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे. अरे भूमी
RCF प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांच्या रोजगार व न्याय हक्कांसाठी आमदार महेंद्रशेठ दळवी आक्रमक. हजारो भूमिपुत्रांना घेऊन कंपनीच्या गेट समोर आंदोलन करत केला चक्काजाम. 17 तारखेला तीव्र आंदोलन करून काळी दिवाळी साजरी करू, आमदार महेंद्र शेठ दळवी यांचा गर्भित इशारा. अलिबाग तालुक्यातील राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स RCF कंपनीच्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना त्यांच्या हक्काची नोकरी मिळावी या मागणीला घेऊन अलिबाग शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी आक्रमक भूमिका घेत नेतृत्व करत मंगळवार तारीख 14 रोजी RCF कंपनीच्या गेटसमोर हजारो
प्रकल्पग्रस्तांची मागणी एकच आहे, आमच्या जमिना गेल्यात, आमच्या बापदादांच्या ज्या जमिना होत्या वाडवडिलांच्या, त्या जमिना गेल्यात आणि त्याच्या बदल्यात आम्हाला शासनाकडून सर्टिफिकेट दिली. आज जी काय आतापर्यंत काय होती ती घेतली, पण उर्वरित जी शिल्लक आहेत, माझ्या माहितीप्रमाणे 147 शिल्लक आहेत, ती आमची तुम्ही मुलं घ्या कामाला, एवढीच आमची मागणी आहे.
मागणी मान्य न झाल्यास तुम्ही कशा पद्धतीने आंदोलन?
आम्ही आमच्या परीने आंदोलन करू. माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे, जी तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट दिली ती काय त्याच्या बदल्यात आम्हाला नोकऱ्या पाहिजे आणि ह्या नोकऱ्या मिळवण्यासाठी आम्हाला जे जे करावं लागेल ते ते आम्ही नक्की करणार. आम्ही टोकाचा निर्णय सुद्धा घेणार, कारण ती सर्टिफिकेट दिली ती आमच्या मुलांना नोकरी लागण्यासाठी दिली, ती चुलीला लावण्यासाठी नाही. जर आम्हाला नोकऱ्या देत नसतील तर आमची जागा जी तुम्ही घेतलेली आहे ती आमची आम्हाला परत द्या, एवढंच या ठिकाणी मी म्हणेन.
आणि या प्रकल्पग्रस्तामध्ये 141 PAP आहेत आणि त्यासाठी अनेक पक्षांनी, अनेक तिथे समाजाच्या लोकांनी या प्रकल्पग्रस्तांसाठी आंदोलन केले होते. अनेक प्रकारचे तिथे धरणे आंदोलन झाले होते, परंतु हा शेवटचा हा आंदोलनाचा लढा आहे. आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली हा RCFच्या विरोधात जो आंदोलन सुरू केलेला आहे तो आंदोलन आणखी तीव्र पद्धतीने कसा होईल यासाठी सर्व जिल्ह्यातील शिवसैनिक आणि आज जो आंदोलनाला सुरुवात झाली आहे त्याच्या आंदोलनाची प्रक्रिया आणखी आणखी वाढत जाणार आहे आणि या RCFच्या विरोधात पूर्णपणे आंदोलन केले जातील. कारण आज जिल्हाधिकारी महोदयांनी जी कलेक्टर ऑफिसमध्ये जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला पोलीस प्रशासन सुद्धा हजर होता, परंतु RCFचा मॅनेजमेंट कुठेही त्या बैठकीला आली नाही आणि RCFची मॅनेजमेंट जर त्या बैठकीला आली असती तर कुठेतरी तोडगा निघाला असता आणि तोडगा निघाला असता, त्यामुळे आंदोलन करण्याची वेळ आली नसती.
जे म्हणणं केलं त्या म्हणण्याशी आम्ही सहमत आहोत. हा केंद्रीय ही मालमत्ता आहे, या करतो. तर मी देखील RCF मध्ये 11 वर्ष जॉब केला आहे. गेले 36 वर्ष सक्रिय राजकारणामध्ये आहे. अनेक आंदोलन या गेटवरती मी केलेली आहेत. त्याच्यामध्ये त्या सगळ्या कायद्याचा अभ्यास करून आम्ही नक्की त्याच्यामध्ये सहकार्य करू. परंतु RCF management अशा पद्धती जर हे असेल तर त्यांनी त्याचा विचार करावा. आज त्यांनी बोलून देखील ते RCF आले नसेल तर त्यांनी पहिला त्यांचा विचार करावा की लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यासमोर RCF येत नसेल तर ते कोणाचा अवमान करतात हे त्यांनी पहिलं अवलोकन करावं. आम्हाला पूर्ण खात्री आहे की या सगळ्या संदर्भात पोलीस अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, हे सगळे आम्हाला सहकार्य करतील आणि आमच्या आंदोलन पाठिंबा देतील असं मला नक्की वाटतं.
हे आंदोलन कधीपर्यंत सुरू राहील?
नाही, ह्याचा काय अंत नाही आहे. हे आंदोलन जोपर्यंत निर्णय मिळत नाही तोपर्यंत कायम चालू राहणार. आज फक्त आम्ही दिशादर्शक म्हणून राज्य सरकारने केंद्रात सूचित केलंय की आम्ही रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी सज्ज आहोत आणि तो आजचा दिवस आहे. पण 2 दिवस आम्ही साखळी उपोषण प्रकल्प करणार आहोत. पण 17 तारखेला दिवस हा खऱ्या अर्थाने सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे की जेणेकरून सगळे नाके आम्ही बंद करून येणारे सगळे जे काय पर्यटन असतील किंवा येणारे लोक असतील त्यांना आम्ही मज्जाव करणार, कारण त्याची तीव्रता जास्त असेल, कोणाचं नुकसान होऊ नये या दृष्टिकोनात आम्ही तो प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून पोलीस अधीक्षकांना पण आमचं आव्हान आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा परिपूर्ण अभ्यास करावा, त्या फाईलचा अभ्यास, त्या निवेदनाचा अभ्यास करावा आणि त्याप्रमाणे जे तुम्हाला कायद्याने अनुसरून अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा वापर जरूर करावा. पण आम्ही कायदेशीररित्या ही लढाई लढतो, आम्ही कुठेही चुकलो नाही, आम्ही सगळ्या निवेदन केलेले आहेत, तो आमचा अधिकार आहे जनतेने दिला, त्या अधिकाराचा वापर लोकप्रतिनिधी म्हणून करण्यासाठी मी आज रस्त्यावर उभा राहून सज्ज आहे.